नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. परी कन्स्ट्रक्शन ऑफिसच्या शुभारंभ प्रसंगी डॉक्टर एहसास शेख यांनी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जवळजवळ 150हून अधिक कर्करुग्ण त्यांनी बरे केले आहेत. तसेच राष्ट्रपती पुरस्काराने त्यांना सन्मानित देखील करण्यात आला आहे. Bureau report, kokanvarta news, Khed.
आज अतिशय आनंद आणि उत्साहाचा दिवस आहे, कारण परी कन्स्ट्रक्शन हे एक नवीन उपक्रम आणि नवीन प्रोजेक्ट आपल्या विराजभाई पवार आणि अक्षय या दोघा माझ्या मित्रांनी चालू केलं आहे. मी आज इथे आलो आहे. आज यांना पुढच्या वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांचा हा प्रोजेक्ट खूप वरच्या लेवलवर, नेक्स्ट लेवलवर गेलं पाहिजे हीच शुभेच्छा. आणि त्यांचं जे कन्स्ट्रक्शनचं काम आहे ते चांगले शिकलेले आहेत, त्यांना माहीत आहे कन्स्ट्रक्शनचे प्रोज कोन्स काय, त्याच्या बारीक्या आहेत, ते सगळं त्यांनी चांगल्या पद्धतीने कव्हर करायला पाहिजे आणि ते करतील हीच तुम्हाला खात्री देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. All the best.
नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.